KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा.
टिळक चौक श्री देवीचे बापूराव पाटील यांच्या हस्ते पूजन. मुरुम तारीख चोवीस येथील टिळक चौक नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे श्री देवीची पूर्णाकृती पुतळ्याची स्थापना करण्यात आली आहे. दिनांक चोवीस वार बुधवार रोजी जिल्हा बँकेचे चेअरमॅन बापूराव पाटील यांच्या हस्ते श्री देवीचे महाआरती संपन्न झाले. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष धनराज मंगरुळे, माजी उपनगराध्यक्ष श्रीकांत बेंडकाळे, माजी नगरसेवक शंभुलिंग पाटील, सुरेश शेळके, निरंजन अंबर, गोविंद कौलकर, राजू मुल्ला यासह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. प्रारंभी मंडळाच्या वतीने अशोक चौक पासून कोराळ हलगी वाजवत फटाकड्याची आतिषबाजी करून पाटील यांचा जंगी स्वागत केला. या प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष अनिल मंटगे, उपाध्यक्ष उमाकांत जाधव, सचिव गोविंद महामुनी, निनाद ख्याडे, भूषण पाताळे, अभिषेक हिंगे, प्रताप गिरिबा, नितीन गिरिबा, मनोज नागलगे, सिद्धाराम खुने, लक्ष्मण गिरिबा, अभिजित कौलकर, विशाल झुरळे, निखिल वाले, अमर गिरिबा, विलास चिलोबा, पंकज पाताळे, ओम चिलोबा, रमेश चिलोबा, गणेश चिलोबा, गणेश झुरळे आदी परिश्रम घेत आहेत.
KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा.